नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या, सर 2024चा पीक विमा आम्हाला केव्हा मिळणार आहे? काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2024चा पीक विमा हा जमा झालेला आहे, पण अद्याप आम्हाला आणखीन पीक विमा मिळालेला नाही. तर पीक विमा केव्हा मिळणार, कधी मिळणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, मध्यंतरी शासनाचा महत्त्वपूर्ण GR आला होता. या GRमध्ये रब्बीचा पीक विमा, खरीप 2024चा पीक विमा, 2022-23चा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि गेल्या आठवड्यामध्ये या टप्प्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता अद्याप ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तो हप्ता पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. 3000 कोटीच्या आसपास पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्याच्यापैकी 1400 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2024 खरीप पीक विमा जमा करण्यात आलेला आहे, पण अद्याप 1700 कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना भेटलेले नाही. तर पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप पीक विमा 2024चा जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, राज्य शासन आणि केंद्र शासन मिळून पीक विमा कंपनीला या ठिकाणी हप्ते देते आणि तेथूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतो. नैसर्गिक आपत्ती असो, गारपीट असो किंवा अवकाळीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं असो, तर पीक विमा त्या ठिकाणी कामी येतो आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी शासनाकडून ही मदत दिली जाते. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. 1702 कोटी रुपये आता या ठिकाणी पीक विमा कंपनीला दिलेले आहेत आणि तेथून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. हा जो पीक विमा आहे हा खरीप 2024चा पीक विमा आहे. लवकरच पात्र शेतकऱ्यांना हा विमा भरपाई रक्कम दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.